Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेत एका पदासाठी दोन मर्सिडीज द्याव्या लागत होत्या. ठाकरेंना अडचणीत आणणारं आणि थेट त्यांच्या राजकारणावरच घाव घालणारं हे धक्कादायक विधान केलंय ते म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर neelam gorhe यांनी. खरं तर या त्याच neelam gorhe आहेत ज्या गेली अनेक वर्षापासून ठाकरेंसोबत होत्या. शिवसेना एकसंध असताना त्यांना अनेक पदं देण्यात आली होती. शिंदे गटाच्या बंडावेळेसही त्यांनी सुरुवातीच्या काळात उद्धव ठाकरेंना साथ दिली होती. मात्र नंतरच्या काळात त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. आता ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप करत neelam gorhe यांनी सनसनाटी निर्माण केले. ठाकरेंच्या शिवसेनेनं आणि खुद्द उद्धव ठाकरेंनी neelam gorhe यांनी केलेल्या आरोपांवर चोख प्रत्युत्तर दिले. तसेच त्यांच्या विरोधात कोर्टात जाण्याचा इशाराही Thackeray गटाकडून देण्यात आलाय. पण अगदी टप्प्यात टायमिंग साधून गोरे यांनी ठाकरेंची इमेज बरीच डॅमेज केली. दिवसभर टीव्ही चॅनल्सवर नीलम गोरेंच्या आरोपांची चर्चा सुरू होती. त्यामुळं ठाकरेंचा बाजार उठवण्यासाठीच neelam gorhe यांनी जाणून बुजून हा आरोप केलाय का, या चर्चांनाही आता जोर आलाय. गोरे यांच्या आरोपांनी ठाकरेंची इमेज कशी डॅमेज केली, भविष्याच्या राजकारणात त्याचा काय परिणाम होऊ शकतो, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर सगळ्यात आधी बघूयात neelam gorhe यांनी उद्धव ठाकरेंवर नेमके कोणकोणते आरोप केलेत. तर नवी दिल्लीत सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनादरम्यान आम्ही असे घडलो या परिसंवादात बोलताना neelam gorhe यांनी म्हटलं की Thackeray यांच्या शिवसेनेत दोन मर्सिडीजवर एक पद मिळत होतं. प्रत्येक सभेला ठाण्यात माणसं येत होती, त्यांची लोक संपूर्ण तयारी करत होते. आता uddhav thackeray गटाचे लोकही समोर नाहीयेत. 2014 नंतर काही गोष्टी बदलल्या गेल्या. काही लोकांना सातत्यानं घेणं सुरू झालं. बाळासाहेब ठाकरेंचं पक्ष संघटनेवर लक्ष होतं, त्यानंतर ते राहिले नाहीत. लोकांना भेटलं गेलं पाहिजे, ते होत नव्हतं, असा आरोप neelam gorhe यांनी ठाकरेंवर केला. uddhav thackeray मुख्यमंत्री झाले तेव्हा आम्हाला आनंद झाला, पण आमदारांना भेटी मिळणार नसतील, 3-4 वेळा कोविड टेस्ट करूनही वेळ मिळत नसेल आणि नेत्यांचा संपर्कच ठेवायचा नसेल तर काय करावे, असा प्रश्न neelam gorhe यांनी उपस्थित करत उद्धव ठाकरेंना कोंडीत पकडलं. आता थेट ठाकरेंवरच नीलम गोरेंनी प्रहार केल्यानंतर शांत बसतील ते शिवसैनिक असले. sanjay raut यांच्यापासून ते सुषमा अंधारे यांच्यापर्यंत आणि यानंतर खुद्द दस्तूर खुद्द uddhav thackeray यांनी neelam gorhe यांच्यावर पलटवार केला. neelam gorhe यांना 4 वेळा विधान परिषदेचा आमदार केलं. त्यांनी किती मर्सिडीज दिल्या, त्यांच्या पावत्या दाखवाव्यात, असं आवाहन sanjay राऊतांनी केलं. तर neelam gorhe यांनी जे काही आरोप केले ते त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावे, अन्यथा आम्ही ठाकरेंची महिला संघटना त्यांना सोडणार नाही, आम्ही त्यांच्या विरोधात कोर्टात जाऊ, असं शिवसेना Thackeray गटाच्या उपनेत्या किशोरीताई पेडणेकर यांनी म्हटलं. सुषमा अंधारे यांनीही neelam gorhe यांच्यावर तोंडसुख घेतलं.
मला पक्षात येऊन 2 ते 2.5 वर्ष झाली. neelam gorhe त्याआधी 25 ते 30 वर्ष होत्या. अनेक कर्तृत्ववान लोकांच्या संधी हिसकावून घेत 4 वेळा आमदारकी भोगली. 18 महिने 13 त्रिकाळ त्या मातोश्रीवरच पडीक असायच्या. मातोश्रीच्या गेटमधून कुणाला आज प्रवेश द्यायचा, कुणाला नाही द्यायचा, कुणाला आज भेटायला वेळ मिळेल नाही मिळेल, कुणाची नियुक्ती करायची, सभा संमेलनांना कुठं वेळ द्यायची हे neelam gorhe ठरवायच्या. नीलम गोऱ्हेंच्या म्हणण्याप्रमाणे जर त्या पक्षात असताना आर्थिक व्यवहार चालायचे तर स्वाभाविक आहे की नियुक्त्या, नेमणुका, निवडणुकीची तिकीटं या सगळ्या प्रक्रियेत neelam gorhe होत्या. म्हणजे हा सगळा पैसा neelam gorhe यांच्याकडे येत असणार. काय केले असेल त्यांनी एवढ्या पैशांचं, असा सवाल सुषमा अंधारेंनी केला. वातावरण चांगलंच तापल्यानंतर आणि एवढ्या मोठ्या आरोपांनंतर स्वतः उद्धव ठाकरेंनी गोरे यांच्यावर पलटवार केला. दाखवा ना मला मर्सिडीज कुठं आहेत, असा उलट सवाल उद्धव ठाकरेंनी केला. तसेच हे असले गैगुजरे लोक आहेत, त्यांच्याकडे मी लक्ष देणार नाहीये. महिला म्हणून त्यांच्याविषयी मला आदर आहे. राजकारणात त्यांनी चांगभलं केलंय ते तसंच राहावं, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी neelam gorhe यांच्या आरोपांना फुल स्टॉप दिला. पण दुसरीकडे भाजप नेते गिरीश महाजन यांनी मात्र गोरे यांच्या विधानाचा आधार घेत ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न केला. neelam gorhe या शिवसेनेच्या जुन्या कार्यकर्त्या आहेत, त्या बोलत असतील तर त्यात तथ्य असेल, असं म्हणत महाजन यांनी वाद पेटवण्याचं काम केलं. खरं तर शिवसेना फुटल्यानंतरच अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरेंवर बोलायला सुरुवात केली. रामदास कदम, शहाजी बापू पाटील, शंभूराज देसाई, संजय शिरसाट अशा नेत्यांची फळीच त्यासाठी कार्यरत होती. कोणता ना कोणता मुद्दा काढायचा आणि उद्धव ठाकरेंची इमेज जेवढी जमेल तेवढी डॅमेज करायची, हा या नेते मंडळींचा एक कलमी कार्यक्रम. त्यासाठी जुन्या गोष्टी बाहेर काढणं, भ्रष्टाचाराचे बेछूट आरोप करणं अशी कामं ही नेते मंडळी करत असतात. त्यात आता neelam gorhe यांची भर पडले असंच म्हणावं लागेल. परंतु वरील नेते मंडळी आणि neelam gorhe यांच्यात बराचसाच फरक आहे. रिपब्लिकन पक्षातून राजकीय सुरुवात केलेल्या neelam gorhe यांनी कामगार, मजूर, शोषित यांच्याप्रमाणे स्त्री मुक्तीसाठी काम केले. 1987 पासून neelam gorhe पूर्णवेळ सामाजिक आणि राजकीय कार्यात सहभागी झाल्या. पंचायत राज, महिला विकास, स्त्रियांवर होणारे अत्याचार या विषयांवर 1000च्या वर व्याख्यान दिली. हुंडा, सामाजिक विषमता, महिला सक्षमीकरण, महिला संघटन इत्यादी कार्यक्रमाचं आयोजन, महिला सबलीकरण समिती, पंचायत राज समिती, ग्रामीण विकास समितीसह अंदाज समिती, आश्वासन समिती, विशेष हक्क समिती, एड्स जनजागृती समिती, महिला सुरक्षेसाठीच्या IT समितीवरही त्यांनी काम केले. त्याशिवाय दलित महिलांवरील अत्याचार, आदिवासी विकास, हुंडाबळी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, दुर्बल, अपंग, निराधार महिला, मुस्लिम समाजातही तलाक संबंधी प्रश्न आदी सामाजिक विषयांवर त्यांनी काम केलंय. त्यामुळं एक अभ्यासू आणि तितकंच आक्रमक नेतृत्व म्हणून neelam gorhe यांच्याकडे पाहिलं जातं. पुरोगामी विचारांची पाठराखण करणाऱ्या महिला नेता म्हणून neelam gorhe यांची ओळख आहे. त्यामुळं गोरे यांच्या आरोपांमुळे ठाकरेंची इमेज ढासळू शकते. त्यातच आता आगामी महापालिका तोंडावर आहेत. आधीच ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी गळती लागली. अनेक नेते, स्थानिक पदाधिकारी पक्षाला जय महाराष्ट्र करत आहेत. अशा वेळी उद्धव ठाकरेंना आणखीन अडचणीत आणण्यासाठी आणि त्यांची राजकीय विश्वासार्हता डॅमेज करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत, अशा देखील चर्चा सुरू आहेत.
neelam gorhe यांनी केलेला आरोप हा त्याच राजकारणाचा एक भाग असू शकतो. मी काहीच दिलं नाहीये, मला एक रुपया पक्षानं मागितला नाहीये, याबद्दल मी बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे ऋणी आहे. माझ्यासारखे अपवाद सोडले तर या गोष्टी घडत होत्या असं म्हणत त्यांनी नंतर सावरासावर करण्याचा प्रयत्न जरूर केला, पण तोपर्यंत उद्धव ठाकरेंची इमेज डॅमेज करण्यात त्यांनी बरंच यश मिळवलं. बाकी तुम्हाला काय वाटतं, neelam gorhe यांच्या आरोपात तथ्य असेल का? ठाकरेंच्या शिवसेनेत एका पदासाठी दोन मर्सिडीज द्याव्या लागत असतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.